विसर.
आपुला आपण पया विसरुगा धनंजया तेची रूप यया ज्ञान. काय सांगितलं? काय सांगतात ज्ञानेश्वरांच्या ओळी? आपुला आपण पया विसरजो धनंजया तेची रूप यया ज्ञानास. असं म्हणजे ते असं जरा की आपल्या गाठ्यात जे आहे ते ज्ञानेश्वरीत आहे आणि ज्ञानेश्वरीत जे आहे ते गाथेत आहे. तेव्हा गाथा अप्रमाण म्हणण्याची काही आवश्यक गरज नाही. काय उलट ज्ञानेश्वरीचा पूर्ण अभ्यास झाला म्हणजे त्याचा परिपाक म्हणजे गाथा. काय आता माझ्या ध्यानात नव्हतं वाचा अलंकार भावाचा फुलोरा वय मृत्यूवरी, पण काल का परवा ज्ञानेश्वरीचे आलं तसं तसंच. आता पुढे
या हरीचा विसर म्हणजे आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे आणि स्वतःचा विसर आहे.
जसं लावण्या ज्ञानदीप उजळो विश्वाचे स्वरूप आहे का नाही? आहे का नाही? नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लागू जगी. आहे का नाही? हे कोणाचे? नामदेव महाराजाचे. नामदेव महाराजाचं आहे, पण पहिले अभंग नामदेव महाराजांनी लिहिले. काय पण हे ज्ञानेश्वरी सुद्धा आहे. कीर्तनाचे नटनाचे नासेले व्यवसाय प्राश्चित्ताचे नामसे नाही पापाचे ऐसे केले. काय म्हणजे कोणताही ग्रंथ वाचला तर तेच ते विषय असतात, फक्त शब्दामध्ये आलटून पलटून फरक पडलेला असतो. <laughs> का नाही? बरोबर. तर जास्त थंडी पडली की सांच्या आंघोळ करायचं विसरून जातात का नाही? विसरले त्याची छडेन त्याला, मग विसरले त्याला मग असं चालते, मग असं झटकट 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 चालते रस्त्याने का नाही?
कोण झाले?
याचा अर्थ काय आहे? ऊन थंडी वारा कसाही असला तरी आंघोळ करायचं सोडायचं नाही, हा त्याचा अर्थ आहे. फक्त एक सुट्टी आहे, कोणती?
आजारी ताप आहे.
हा, आजारी पडला असता तर त्याला बंधन नाही आंघोळ करायचं. काय बाकी ते सुद्धा ताप असला तर बंधन नाही, नाही तर मग सारख्या मग माझं डोकं दुखायला म्हणून आंघोळ नाही केली तर ते चालते, आंघोळ नाही डोकं दुखलं आंघोळ केली तर चालते. पाहता कसं आहे काय त्याला बंधन आहे, त्याने आंघोळ केली पाहिजे, मेला तरी आंघोळ केली पाहिजे. मेल्यावर कशी काय आंघोळ करावी? लोक करतात ना म्हणायची आता मेला का नाही पाण्याची तपासणी एक खूण आहे पुन्हा. उकळतं पाणी त्याच्या अंगावर टाकतात, इसान न घेता पुन्हा.
हो.
<laughs> जर मेला नाही तर ओ करे, म्हणजे याचा अर्थ मेला नाही, हा ढोंग करायला आंघोळ करायला. काय काय करतात, जे उरलेले लोक असतात ना मेलेले, ते काय करतात, त्याची परीक्षा पाहतात खरंच मेला का नाही. काय परीक्षा पाहतात?
उकळतीचं पाणी.
उकळतं पाणी ते ईसान नसते त्याला. जे जिवंत माणसं आहेत त्याच्याकरता ईसान असते <laughs> नाही काय?
हो.
आणि खरंच मेला का नाही पाहण्याकरता काय असते?
उकळतीचं.
उकळतं हांड्याच्या अंगावर उतरून, आणि तो जर काहीच बम नाही त्याला मारली तर मग खरंच मेला म्हणतात. मग त्याला पुढे जाळायला नेतात तिकडे. <laughs> दुसरी परीक्षा, पहिली परीक्षा
उकळतीचं पाणी.
आणि दुसरी परीक्षा पेटलेल्या लाकडाच्या अंगावर टाकतात.
जाळायला.
हे एवढा टाकतात की उठा आलं पाहिजे. म्हणजे म्हणजे राग झाली म्हणजे मग तिसरी वेळी समजतात, पाच जरा खरंच मेला का म्हणून. मग ते राग जर झाले असते मग खरंच हा मेला म्हणतात आता. <laughs> ऐसा आहे. आमचे वडील सांगत असत, एक चिकट माणूस होता, तो दान धर्म करतच नव्हता, पण पंढरपूरचा असा विधी आहे, <laughs> त्यानं चंद्रभागी स्नान केलं, वर आला की ते एक वासुदेव असतो, तो वासुदेव पैसा मागतो. पाहिला तुम्ही वासुदेव कुठे कसा असतो तो?
शिरी मोराचा.
शिरे मोराचा पिसारा,
हाती.
हाती टाळ विना तारा, ही त्याची खूण आहे. आता नवीन वासुदेव फुलकट सोडून असतात हो ना, पण मोराचा पिसारा मात्र म्हणजे त्याला काय ते असतं त्याला, म्हणजे मोराच्या पिसाऱ्याचा मुकुट केलेला असते त्याला. पाहिला तू तुमच्या गावात आला असेल एखादा?
नाही, आळंदीत.
हा आणि पाहिला आणि असा टाळा वाजवतो तो, आहे का नाही?
आळंदीत.
आणि काय मागतो? फक्त पैसा मागतो. त्या चिकट माणसाला जीवाला पैसा द्यायचा. राजे कपडे घ्यायचे राहिले हो, उद्या या उद्या. मग असं झाला, त्यानं रेल्वेच्या पुलाजवळ आंघोळ केली होती आणि त्याला काय म्हणलं, पैसे घरी आले उद्या या. तर आज काय केला त्यानं की रेल्वे एसटीच्या पुलाजवळ आंघोळ केली आज त्यानं, तरी आलाच तिथं तो. काय राजा म्हणे, आता मी विसरलो आता, आता उद्या नक्की. मग उद्या त्यानं काय केलं, मग तिसऱ्या दिवशी काय केलं, पुंडलिकाजवळ आंघोळी गेला.
काय पुंडलिक गेले ते बुडून वर आला की आलाच वासुदेव पैसा. ते म्हणजे राजा उद्या नक्कीच. मग चौथ्या दिवशी त्याने काय केलं, विष्णुपदाजवळ गेला. विष्णुपद पाहिलाय, विष्णूला माहिती आहे, तुला माहिती नाही विष्णुपद. विष्णुपद मी तुला सांगतो, आज चंद्र उभं राहिलं का नाही त्या कोपऱ्यात एक असं नवीन असं बांधकाम दिसतं. म्हणजे जवळजवळ असं जरा की तिथून पंढरपूर समाप्त समजा असं सांगतात की रुक्मिणीचं श्रीकृष्णाचं भांडण झालं, तिला राग आला. ते राग राग येऊन ते पंढरपुरात एका चिंचेच्या झाडाखाली तपश्चर्याला बसले. अजूनही ते चिंचेचं झाड तिथं आहेच आणि त्याच्या खाली तिचं देऊळ आहे. तिचं नाव आहे लखोबाईचं मंदिर म्हणून त्याच्यावर लिहिलं आहे. लखोबाई म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे रुक्मिणी. पाहिलं काय तुला, पाहिलं काय? काय गडी आहे, आपण नदीला आंघोळ जातो का नाही असे, आणि त्या उतारात खाली उतरतो चिंच झाड एक मोठे तिथं, आणि ते एक छोटंसं देऊळ आहे खाली, त्याचंच नाव आहे लखोबाईचं मंदिर. मग ते म्हणे उद्या नक्की चालतं. आणि घरी आला जे गुंडाळायचं नाही घरात. आणि ते वडील सांगत तो विठोबाच होता, वासुदेव म्हणजे कोण होता?
विठोबाचा.
विठोबाच होता. घरी आला आंघोळ करून उभा राहतो दगडावर, आलाच वासुदेव पैसा. ते म्हणे अरे नेमका चालू पंढरपूर, आता काही शिल्लक नाही राहिलं, आता उद्या तू नक्की ये, उद्या तुला पैसे देऊन टाकतो. आता तो मागच लागला का माझ्या काय. मग ते गावात गेला, दुसऱ्या घर घेतली ना, आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ उभा आंघोळ केली आणि कपडे बदलून उभा राहिला, आलाच वासुदेव. बायको सांगते म्हणजे आला म्हणजे सांग मेला म्हणून. घरात गेला आणि पडला तिथं कांडा गळा मोठा मोठ्या. तो वासुदेव आलाच. म्हणजे आता मी इतके दूर आलो, पंढरपूर आलो, कुठल्या नवऱ्याने मला उद्या उद्या करून इथपर्यंत आणला. आता असं काय मेला ना म्हणे हो, मग असं कर म्हणे, काही काही तुम्ही जातीचे लोक असले बोला म्हणे, आता याची माती करून जातो म्हणे. काय म्हणे,
याची माती करून
आता इतक्या दूरून आलो म्हणे, आता मग आता मातीच करून जायची. मग ते त्या ताटकावर बांधले, स्मशानभूमीत नेलं, त्याच्यावर दगड हे टाकले, लाकडं मोठमोठे, आणि पेटून द्यायचं. तिथं वाचून त्याच्या कानात जाऊन तुला नको पैसे देऊ पण मरतो का तेव्हा तितक्या लाकडातून उभा राहिला.
आता काही चिकट लोकांच्या गोष्टी. बोला पुढे. देवो दुर्बलो घातक हा, देव सुद्धा दुर्बलाचा घात करतो. काय पा लोक बकरे कापतात का नाही? गाई सुद्धा कापतात खरंच का? मग वाघ कापायला गेला कोणी?
नाही.
कारण कारण
तो माणसाला खातो.
तो बलवान आहे. हे बिचारे गरीब होत. म्हणून धिटाई खाई मिठाई, गरीब खाई का चांड्या, असा नियमच आहे. अज्ञानाची एक बळवंत पाप. सगळ्यात मोठं पाप म्हणजे अज्ञान. हा, सर्व प्रकारचे दुःख अज्ञानापासून उत्पन्न होतात. छड्या सुद्धा खायची पळे कशामुळे ते? कशामुळे ते?
अज्ञानामुळे.
अज्ञानामुळे. मास्तर लोकांनी छड्या मारल्या काय?
नाही.
ते मूर्ख जरी असले पण ते ज्ञानी म्हणून प्रसिद्ध आहेत, पण त्याला कोणी मारत नाही. दुसरी गोष्ट, पोरालाच मारतात, माणसाला कोणी मारते काय?
नाही.
कारण
ते अज्ञानी आहे.
ते अज्ञानी आहेत, दुर्बल आहेत, बलवान नाही. काय त्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट, जर खासदाराचं पोरग असलं तर मास्तर त्याला मारण काय?
नाही.
कारण ते बलवान आहे.
आणि
<laughs> असं कसं आहे? पुढे बलहीन राहणे काय गुन्हाच आहे. नायमात्मा बलहीनेन लभ्य. काय दुर्बलाला देव सुद्धा प्राप्त होत नाही, असा विषय. हा, स्वानंद साम्राज्य चक्रवर्ती असे स्वानंद सुखनिवासी ते जोग महाराज येत. काय लिहिलं त्याच्या नावावर? काय लिहिलं रे जोग महाराजांच्या? स्वानंद सुखनिवासी. काय स्व म्हणजे आत्मा, आत्मानंदामध्ये सुखी असलेले ते जोग महाराज. आणि साखरे महाराज काय लिहिलं? ब्रह्मीभूत साखरे महाराज, गंगा नारायण जोशी. काय लिहिलं तिथं? आणि हे काय आहे? स्वानंद साम्राज्य चक्रवर्ती, म्हणजे आनंदाच्या साम्राज्यामध्ये सर्वश्रेष्ठ राजा असा तो कोण? ज्ञानी पुरुष. पुढे
म्हणून भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल, अज्ञान मूळ खांडीवेगी. अज्ञानाचे मूळ कारण असणारे श्री
मग अज्ञान हे सर्व अनर्थाचं मूल आहे. अज्ञान हे मूल म्हणजे सगळ्या दुःखाचं मूळ काय आहे?
अज्ञानच.
अज्ञान आहे. आणि ते खांडी वेगळी म्हणजे ते तोडून टाक अज्ञान.
कशा तोडावं? विठ्ठल विठ्ठल या नामाचं स्मरण उच्चारण केल्यानं ते अज्ञानाचा नाश होतो. हरी भक्तीचा घाव घाले निशाणी. बा, रामदास स्वामीचं म्हणणं आहे, या घाव घाल त्या अज्ञानावर. कशामुळं? किंवा असंगशास्त्रे न दृढेन चत्वा. त्या सांगतात, हे दोन तीन उपाय सांगितले. कशासाठी? अज्ञान मूल काय तोडण्याकरता. पुढे.